गंगाराम, एवढा खाऊ एकटाच खाणार? एकटाच खाणार का? मग कोणाला देणार? कुठे दादा? कुठे दादा? कोणता दादा आहे? अरे कुठे दादा सांग ना. ते बघ, तो तर बघत पण नाही. जाऊ द्या, तुम्ही जा, तो बघत नाहीये तुमच्याकडे. आईला घालवायचं का? घरी पाठवायचं आईला? गंगाराम, तर हा सगळा खाऊ आता गंगारामला दिला. बापरे. ए गंगाराम,
साबण त्या आणि.
गंगाराम, तुम्हाला बोलला ना वर्गामध्ये मॅडम, मग मी असं दुसरीकडे तोंड करेल. तर मी तुझ्याशी बोलते तर तू कुठे बघतो? हां, कोण आले भेटायला तुला? भेटायला कोण आले?
आई.
आई. आणि कोण आले?
दादा.
कुठे दादा? मोठा दादा आहे का? अरे वा, मग आता मजा तुझी. आता घरी जाणार आहेस आईसोबत? गंगाराम, आईसोबत घरी जाणार आहे? हां, कशाची सुट्टी?
सुट्टी पडली का?
तू माझ्याकडे बघ ना, कशाची सुट्टी? सुट्टी कशाची पडणार आहे?
कोणाची?
होळीची सुट्टीला जाणार? आता नाही जाणार ना? आता गेल्यावर काय होईल? काय होतं आता गेल्यावर?
सगळा विसरता.
अभ्यास विसरून जातो ना?
हो.
आणि मग काय होतो आपण?
डबू होता.
ढबू होता ना. तुला ढबू बनायचंय का?
नाही.
मग तुला काय बनायचंय? हुशार बनून काय होणार? मोठा झाल्यावर काय बनणार? हुशार बनला तू, बरोबर? मग हुशार बनल्यावर काय बनणार? हां, वीटभट्टीवर कामाला जाणार?
नाही.
मग मग आईसोबत शेतात जाणार काम करायला? आईला उन्हात काम करायला घेऊन जाणार ना?
नाही.
मग तू इकडे तर बघ, आईला उन्हात काम करायला घेऊन जाणार, मग काय करणार?
नाही.
काय करणार सांग पटकन, मला जायचंय, शाळा सुटली ना.
आईला आराम देणार.
आईला आराम देणार? इकडे बघून बोल ना. आराम देणार आईला आणि तू काम करणार, उन्हात काम करणार?
नाही.
मग कुठे? ऑफिसमध्ये ना? ऑफिसमध्ये बसून काम करणार ना मस्तपैकी?
नाही.
मग काय बनायचंय रे तुला? सैनिक बनायचंय बोललेला ना? सैनिक बनणार ना तू? बघून बोल ना, काय बनणार? सैनिक बनणार. मग मी जाऊ आता? तर मी तुला आईशी बोलू देत नाही ना, मीच बोलते ना, आहे ना? तुला आईशी बोलायचं ना, मीच बोलते ना. चल बाय, टाटा, सी you, उद्या भेटू. उद्या भेटूया ना? सगळा खाऊ घेऊन येशील ना? खाऊ घेऊन येशील ना? सगळा सगळा खाऊ घेऊन येशील ना?
अरे मी काय विचारते, <laughs> खाऊ घेऊन येशील माझ्यासाठी? बरं ठीक आहे, माझ्यासाठी काय आणशील त्यातलं सांग. काहीतरी आणायला लागेल. मी आणते की नाही खाऊ? मग आता तू मला काय खाऊ घेऊन येणार त्यातला सांग पटकन, लवकर लवकर सांग चल. बरं ते जाऊ दे, आईने काय काय खाऊ आणलं ते सांग. द्राक्ष, अजून इकडे बघून सांग. बिस्किट, अजून अजून काहीतरी आहे पुड्यांमध्ये, काय रे? विचार विचार बरं आईला काय खाऊ आणलं ते विचार. विचार ना दादाला विचार, चल दादाला विचार. हां विचार पटकन दादाला. अरे विचार ना, दादा तू माझ्यासाठी काय खाऊ आणलास असं विचार. मी पण नाही बोलणार आता. कट्टी कट्टी ना, कट्टी ठेवायची का आपली? नाही ना, ठीक आहे चल बाय.